घरी नाही खायला दाना, मला म्हणा नाना, अशी गोष्ट झाली यांची. आमच्याच मराठा समाजाच्या शिक्षण संस्था असल्यामुळे यांची दुकानदारी बंद होती. कुणाला वाटेन आपण आपल्या दुकानावर पेट्रोल टाकून फुकून द्यावं. ज्या लोकांकडे 1000 2000 कोटी रुपये आहेत याला सिलिंग लावा. भाजी विकणाऱ्याकडे आज 1000 10,000 कोटीची प्रॉपर्टी आहे, पण हे भिकारचोट आज 10,000 कोटीचे मालक झाले. पण हा बैमान वर्ग आहे, हा श्रीमंत नाही होणार तर काय होणार? पाटील म्हणून घ्यायची पण लाज वाटते, कारण हे नालायक राजकारण. आज जे आपण बघतो प्रस्थापित विस्थापित या शिक्षण सम्राट हा जरी मराठा समाजातला वर्ग असला म्हणून आज हे शिक्षण मोफत होऊ देत नाहीच. आज शासनाचं धोरण आहे शिक्षण आणि नोकरी ही प्रत्येकाला मिळायला पाहिजे, परंतु आमच्याच मराठा समाजाच्या शिक्षण संस्था असल्यामुळे यांच्या पोटात 100% सलतं आहे, यांची दुकानदारी बंद होती. कुणाला वाटेन आपण आपल्या दुकानावर पेट्रोल टाकून फुकून द्यावं. हे आमच्या वाट्याला आलेलं दुर्दैव आहे. यामुळं मी शासनाला सांगतो आहे की हे तुम्हाला 10% लोकांकडे बघून सर्व समाजाचं नुकसान करता येणार नाही. समाज जागा झालेला आहे. आज जशी आमची जमीन तुम्ही सिलिंग ॲक्टमध्ये काढून घेतली, तशी ह्या ज्या लोकांकडे 1000 2000 कोटी रुपये आहेत याला सिलिंग लावा. यांनी कुठं खड्डे खांदले, यांनी कुठे मेहनती केल्या, यांनी काय असा रोजगार केला बाबा. भाजी विकणाऱ्याकडे आज 1000 10,000 कोटीची प्रॉपर्टी आहे, कुठून आणली यांनी? आज 150 एकर जमीनून 2 एकर आलेलं तुम्हाला दिसत आहे, पण हे भिकारचोट आज 10,000 कोटीचे मालक झाले. गरीब गरीब होणार, गरीब हा इमानदार वर्ग आहे, तो गरीब होणार, पण हा बैमान वर्ग आहे, हा श्रीमंत नाही होणार तर काय होणार आहे? एका विद्यार्थ्याला ॲडमिशन देण्यासाठी आज 4-4 5-5 लाख रुपये मागताय. आज चांगल्या ठिकाणी जर शिक्षण घ्यायचं असेल लाखो रुपयाची क्लासेसला फीस द्यायची, ती देण्याची आमची दानत नाही राहिली. परंतु घरी बसून मराठा समाजाचे मुलं आज जीवापाड अभ्यास करून 18-18 तास अभ्यास करताय, परिस्थिती नसतानाही. आणि राज्यात जिल्ह्यात पहिल्या येण्याचा क्रमांक हा मराठा समाजाचेच मुलं पटकवत आहे. परंतु दुर्दैव असं हमसा भी एक है, जातीवर TC तुम्ही विचारताय, TCवर तुम्ही विचारताय तू कोण्या जातीचा, लाज वाटत नाही? हम सब एक है म्हणायचं आणि TCवर जात विचारायची. आणि तुम्ही काय म्हणता सर्व धर्मसमभाव. अरे भाडगाव हो, जात तर तुम्ही आम्हाला विचारताय, त्या लाज वाटायला पाहिजे. आज मी बघतो पहिलीच्या वर्गात, दुसरीच्या वर्गात, तिसरीच्या वर्गात सर्वजण छोट्या छोट्या चड्डीमध्ये जनगण म्हणता येत नाही, पण जनगण म्हणतात, बरोबर आहे. पण ज्यावेळेस ते 7वी 8वीला जातो, एकाला खाऊ मिळतो, एकाला खाऊ मिळत नाही, एकाला चड्डी मिळते, एकाला मिळत नाही, एकाला दप्तर मिळतं, एकाला मिळत नाही, एकाला शिष्यवृत्ती मिळते, एकाला मिळत नाही. त्यावेळेस त्या लेकराच्या मनात जातीविषयी तेढ निर्माण होतं. का बरं मी मराठ्याच्या घरात जन्माला आलो असेल? मी जर इतरांच्या घरात जन्माला असतो तर मला पाटीत मिळाली असती, मला दप्तर मिळालं असतं, गणवेश मिळाला असता, मला चप्पल मिळाली असती, मला स्कॉलरशिप मिळाली असती, शिष्यवृत्ती मिळाली, माझंही बँकेत खातं असतं. ह्या नालायक लोकांना दिसत नाही का? मराठ्याचं आहे पण गरिबाचं आहे ना, सर्वांना मिळायला पाहिजे. तुम्ही जर म्हणत असताल सर्व धर्म समभाव, तर तुम्हाला झक मारून हे द्यावंच लागेल. विषय असा येतो, जे म्हणतात यांनी बाया नाचवल्या, पत्ते खेळले, दारू पिली.
पलीकडे तिकडे जा.
आमचं म्हणणे दारूचे धंदे पण तुमचेच होते ना. दारू विकणार, नाचणार, क्लबवाले तुम्हीच होते. आज तुमच्याकडे पैसा आलेला आहे, मग तुम्हाला आरक्षणाची गरज काय? आमचा गेला हे आम्हाला मान्य आहे, कशात गेला हे तुम्हाला पण मान्य आहे, पण तुम्ही जो आरोप लावताय आमच्यावरती, आमचं असं म्हणणं आहे आज तुमच्याकडं सधनता आलेली आहे, आज तुमचं आरक्षण बंद करा. सरकार झक मारायला म्हणतं का हम सब एक आहे, भारत माझा देश आहे, आम्ही सगळे भाऊ भाऊ आहेत, समान नागरिक कायदा आहे, सगळ्यांनी एक आपण भाऊ भाऊ आहेत. मग एका भावाने ताटात खायचं आणि एका भावाने वाट पाहायचं, हे कुठपर्यंत चालणार आहे? याच्यावर बी सरकारला लाज वाटायला पाहिजे. आज आम्हाला अशी परिस्थिती झालेली आहे, पुढं जगता येईना, लेकरं शिकवता येईना, पाटील म्हणून घ्यायची पण लाज वाटते. कारण हे नालायक राजकारणी, तुम्ही जे म्हणतात ना सधन विरुद्ध हे तुमचे प्रस्थापित विस्थापित हे नालायक लोक आहेत, हे आमच्या वाट्याला आले, हे दुर्दैव आहे. उदाहरण सांगतो तुम्हाला, शिवाजी महाराजांचे किल्ले जर दुसऱ्यांच्या ताब्यात असते तर आज त्यांना देवघरासारखं स्वरूप राहिलं असतं. ते दुर्दैव आहे. ह्या काँग्रेसच्या सरकारने मराठा शिवाजी महाराज मराठ्यांच्या घरात जन्माला आले म्हणून आज ती दुर्दशा जशी किल्ल्यांची चालवली तशी मराठ्यांची चालवलेली आहे. याला सर्वस्व जबाबदार आज आमचे मराठे असतील, मराठे राजकारणी असतील किंवा बाकीचे नालायक असतील, परंतु सगळे त्यात आहेतच दोषी, हे सिद्ध झालेलं आहे.
काय सांगाल एकंदरीत?